नमस्कार, Veena`s Kitchenमध्ये स्वागत आहे आपलं. चला आज आपण कुकरमध्ये कोळंबी बिर्याणी तयार करूया. तर त्यासाठी पहिली आपल्याला कोळंबी साफ करावी लागेल. तर कोळंबी बघा किती फ्रेश आहे ती, आणि बिर्याणीसाठी ना छोटीच कोळंबी पाहिजे, मग छान लागते. तर इथे बघा मी 2 वाट्या तांदूळ बासमती घेतलाय, तर तो स्वच्छ असा धुवून ठेवतीये मी, म्हणजे अर्धा तास तो तेवढा भिजेल. तोपर्यंत कोळंबी आपली इथे साफ झाली आहे. त्याला आता आपण लिंबूचा रस आणि हळद लावूया. तर इथे एक लिंबूचं बी पडली आहे, तर ती मी काढून टाकली आहे नंतर. तर हळद आणि मीठ लावून मॅरिनेटसाठी ठेवून द्यायचं, म्हणजे ह्याचा यूजपणा कमी होतो. तर लिंबूच्या जागेवर जर तुम्हाला दही आवडत असेल तर तुम्ही दहीसुद्धा टाकू शकता, पण मी शक्यतो मच्छीला, चिकनला सुद्धा अवॉइड करते मी दही लावायला, कारण थोडंसं माझ्या मनाला पटत नाही म्हणून. पण बिर्याणीला लावावंच लागतं थोडंसं तरी. तर इथे बघा मी फोडणीमध्ये तेल टाकले, तमालपत्र टाकले. तुम्हाला जर खडे मसाले पाहिजे असतील तर तुम्ही टाकू शकता. आमच्या मुलांच्या दाताखाली ते खडे मसाले येतात, मग त्या मुलांना ना आवडत नाहीत खडे मसाले टाकलेले, म्हणून मी टाकत नाही अजिबात. आणि तसंही आपण किचन किंग किंवा बिर्याणी मसाला जेव्हा वापरतो तर त्यावेळेस त्याच्यात पण बरेचसे खडे मसाले थोडेफार असतातच बघा. तर कांदा टाकून आपण छान असा लाल होईपर्यंत परतून घेतलाय, तेलसुद्धा सुटलंय बघा. आता टोमॅटोसुद्धा आपण गळेपर्यंत त्याला चांगला परतून घ्यायचा, अगदी नरम व्हायला पाहिजे तो. तर इथे मी टोमॅटोसुद्धा छान असा परतून घेतेय बघा. तर मस्तपैकी आपण जेव्हा टोमॅटो चांगला असा नरम झाला की पुढचे जे काही कोलंबी टाकायची आपल्याला, आलं लसूण पेस्ट टाकायची ती टाकूया. तर आता टोमॅटो नंतर मी आता आलं लसूण पेस्ट टाकते इथे बघा, आणि ती छान अशी परतून घेते, कारण तिचा पण कच्चटपणा जो असतो तो निघून जायला पाहिजे. तर टोमॅटो चांगला आपला सॉफ्ट झाला आहे आणि आपण आलं लसूणची पेस्ट टाकली आहे बघा इथे. तर ती पण मी छान अशी परतून घेते. हे बघा आता तिचा कच्चटपणा जाईपर्यंत परतणार आहे मी. तुम्ही माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर माझ्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर इथे बघा आपण छान असं फोडणी परतून घेतोय आणि आलं लसूण पण चांगलं परतून घेतलंय. आता आपण कोलंबी टाकूया आणि ती पण चांगली तेलावर परतून घेऊया. तेलात जरा कोलंबी परतली ना की मस्तपैकी अशी टम्म राहते आणि दिसायला पण बिर्याणीमध्ये छान दिसते ती, म्हणून तिला थोडंसं तेलात परतून घ्यायचं. तर बघा इथे मी आता कोलंबी ओतली आहे, हे बघा, आणि ती पण छान अशी परतून घेतली आहे.
हे बघा, तर अशी चांगली तेलात परतली ना की अशी टमटमीत होते ती आणि दिसायला सुद्धा कोलंबी बिर्याणीमध्ये छान दिसते. त्याच्यामुळे नेहमी तिला तेलात परतून घ्यायचं आणि नंतर मग आपण सगळे जे मसाले आहेत ते टाकूया. तर तुम्हाला मी मसाल्यांमध्ये काय घेतले ते सुद्धा सांगतेय. किचन किंग मसाला पण आहे, बिर्याणी मसाला पण मी घेतलाय, लाल तिखट आहे, कांदा लसूण मसाला आहे, मीठ हळद आहे त्याच्यामध्ये आणि काश्मीरी लाल तिखट आहे. असे आपले सगळे मसाले आहेत हे. आता मी तुम्हाला एका प्लेटमध्ये मसाले सुद्धा दाखवते. तर ते मसाले टाकून झालेत आपले. आता आपण त्या जागेवर तांदूळ टाकूया बघूया. तर तांदूळ 2 वाट्या आहेत, त्याच्यासाठी आपण 4 वाट्या पाणी टाकणार आहोत. आणि तांदूळ एकदम हलक्या हाताने फिरवायचा, नाहीतर मग त्याचा तुकडा पडणार. तर इथे बघा, मसाल्यानंतर आपण तांदूळ टाकलाय आणि तो हलक्या हाताने परतून घेतोय. आता छान परतल्यानंतर आपण ना ह्याच्यात पाणी टाकूया आणि त्याच्याच बरोबर आपण चिंचेचा कोळ आणि कोथिंबीर टाकणार आहोत आणि थोडासा काबिलताने चिंचेचा कोळ आपण ढवळून घेणार आहोत, कारण मग सगळीकडे तो कोळ लागेल ना व्यवस्थित. तर इथे पहिलं पाणी टाकतेय बघा मी. तर असं व्यवस्थित पाणी टाकून घेतलंय 4 वाट्या. ते हलक्या हाताने असं ढवळून घेते बघा. आणि आता याच्यात आपण थोडासा चिंचेचा कोळ टाकूया. लिंबू आपण टाकलेला आहे, अजून चिंचेचा कोळ टाकूया, म्हणजे मग कसं कोलंबी बिर्याणी जी आहे ना ती चवीला छान लागणार आणि हिऊसपणा कमी होणार, कारण आपण दही वापरलं नाहीये, त्याच्याऐवजी आपण चिंचेचा कोळ वापरलाय. तर इथे मी कोथिंबीर पण टाकते आणि वरून मी असं अलगद हाताने असं व्यवस्थित ढवळून घेते. आणि आता आपण ना ह्या कुकरची एक शिट्टी फक्त करायची आहे आपल्याला. आणि मग कुकर थंड झाल्यानंतर मी तुम्हाला दाखवते की किती छान आपली कोलंबी बिर्याणी बनणार आहे ती. थोडासा कांदासुद्धा मी तळून बाजूला ठेवला आहे. तर इथे मी कुकर बंद करतेय बघा. हे बघा, आता आपला कुकरची एक शिट्टी होऊन कुकर थंड झालाय. बघा किती जबरदस्त कोलंबी बिर्याणी तयार झाली आहे. वरून मी थोडा बरिस्ता टाकतेय बघा इथे आणि थोडीशी कोथिंबीर टाकते आणि 5 मिनिटासाठी शिट्टी नाही करणार आहे, फक्त गरम गरम कुकरवर मी झाकण ठेवणार आहे. इथे मी केशर टाकलंय बघा ह्याच्यात. आणि इथे बघा नुसतं 5 मिनिटाची एक वाफ, चालू नाही करणार आहे मी हे गॅस, कारण आपली इथे बिर्याणी तयार झालेली आहे. फक्त एक वाफ देणार आहे नुसतं झाकण ठेवून. तसा कुकर बराच वेळ गरम राहतो. तर आपण बघा आता लगेचच 5 मिनिटांनी खोललंय ह्याला. तर त्यानंतर आपला बरिस्ता सुद्धा किती सॉफ्ट झालाय बघा छानपैकी. आणि इथे अशी कुकरमध्ये पटकन होणारी